तुम्हालाही ज्युनियर इंजिनियर व्हायचंय का? तर मग ही संधी गमावू नका. आगामी नाशिक आणि पुणे महानगरपालिका भरती तसेच भूमी अभिलेख भरतीची तयारी करायची असेल तर तुम्हाला आवश्यकता आहे योग्य मार्गदर्शनाची. इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आली आहे यासाठी एक मार्गदर्शक सेमिनार आणि तेही अगदी मोफत. इथे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत किरण नारद सर, जे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये JE आहेत आणि मार्गदर्शक गिरीश खेडकर सर. हे सेमिनार असणार आहे मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. ठिकाण उपाध्ये चेंबर, वकीलवाडी, अशोक स्तंभ, नाशिक. लक्षात असू द्या मित्रांनो, यासाठी रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे आणि रजिस्ट्रेशनची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तेव्हा आत्ताच रजिस्ट्रेशन करा आणि ही संधी चुकवू नका. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.